नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अपघातग्रस्त महिलेस वेळेवर उपचार, डॉक्टर वैष्णवी केदारे व राजेंद्र आहेर यांचे तत्पर कार्य. नायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे जाधव परिवार मोटारसायकलवरून बाजारासाठी जात असताना समोरून आलेल्या दुसऱ्या मोटारसायकलने जोरदार धडक दिली. या अपघातात जाधव दाम्पत्य रस्त्यावर फेकले गेले. पत्नीच्या डोक्याला व कानाला गंभीर मार लागून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. याच दरम्यान त्या रस्त्याने जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर आपल्या चारचाकी वाहनातून जात होते. त्यांनी प्रसंग पाहताच तात्काळ वाहन थांबवून जखमी महिलेला व त्यांच्या पतीला स्वतःच्या गाडीत बसवून प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. आरोग्य केंद्रात आयुष्यमान आरोग्य मंदिर न्यायडोंगरी येथील डॉक्टर वैष्णवी केदारे यांनी वेळेचे महत्त्व ओळखून तातडीने उपचार सुरू केले. योग्य वेळी केलेल्या उपचारांमुळे जखमी महिला शुद्धीवर येऊन त्यांची प्रकृती स्थिर झाली. जाधव परिवाराने डॉक्टर वैष्णवी केदारे तसेच तात्काळ मदत करून जीव वाचवणारे राजेंद्र आहेर यांचे मनपूर्वक आभार मानले.
मॅडम नमस्कार, जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. की आपण ह्या न्यायडोंगरी गावामध्ये आपलं केंद्रातर्फे आपण सेवा देत आहे आपल्या सरकारी हॉस्पिटलतर्फे, तर आपलं नाव काय सांगलं मॅडम?
वैष्णवी केदारे.
हां, आपण पेशंट आणलं तर आपण ताबडतोब या ठिकाणी उपस्थित झालात.
डॉक्टर वैष्णवी केदारे.
ती खरोखरच आज तरुण पिढी आणि तरुण डॉक्टर जे आहेत ताबडतोब अ, त्याच्यावर उपचार करतात आणि पेशंट क्लिअर केलेले आहे. तर आम्ही जागतिक न्यूजच्या माध्यमातून आणि जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं आपलं खरोखर आभार मानतो. धन्यवाद मॅडम, अशी सेवा आपल्या हातून घडो. कसं वाटलं इथं आणलं ताबडतोब दवाखान्यात? डॉक्टरने ताबडतोब सेवा दिली का? हां का नाही दिली? हां बरं ठीक आहे, चला ना.
प्रतिनिधी ईश्वर आहेर, नायडोंगरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.